तुमसर शहरातील दुर्गा नगर येथे तुमसर तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन दिनांक तेरा जून रोजी दुपारी चार वाजता दरम्यान करण्यात आले होते. या बैठकीत काँग्रेस कमिटीचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांनी उपस्थित राहून आगामी जिल्हा सहकारी बँक आणि नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीत पक्षाच्या संघटनात्मक स्थितीचा सविस्तर आढावा घेण्यात आला आणि निवडणुकीसंदर्भातील रणनीतीवर विस्तृत चर्चा करण्यात आली. बैठकीच्या प्रारंभी गुजरातमधील अहमदाबाद येथे नुकत्याच घडलेल्या एअर इंडिया विमान दुर्घटनेत जीव गमावलेल्या प्रवाशांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी खासदार शिशुपाल पटले, माजी आमदार अनिल बावनकर, तुमसर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रमोद कटरे, शहराध्यक्ष कान्हा बावनकर, कलाम शेख, अमर रगडे, बाळा ठाकूर, शंकर राऊत, सीमा भुरे, कुसुम कांबळे, स्मिता बोरकर, प्रमोद तितीरमारे, राजेश पारधी, नारायणराव तितीरमारे, सुरेश राऊत, अरविंद कारेमोरे, रुद्रक्षण भजनकर, कैलास बहिरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.